1950 पासून जे सरकार होते ते 1950 मधून विलीन झाले. जहागीरदारी हे तेव्हा संपून गेली. आमच्याकडेही काठी सरकार होते, काशिमपूर सरकार होते, नाला सरकार होते. हे सगळे पूर्ण भारतात जे जहागीरदारी होती, राजा होते, ते सर्व विलीन झाले. पण दुर्दैव आमच्या तळोदा शहरामध्ये का जो बारगळ परिवार आहे तो आजही सांगतो की याचा मालिक आम्ही आहे. आणि म्हणून उद्या मी तळोदाच्या जे आमच्या आदिवासी समाज असेल किंवा इतर समाज आहे, ज्यांना घरकुल असेल, कोणतीही योजना करताना ते बारगळला ते जोपर्यंत त्यांना पैसे देत नाही तोपर्यंत ते कोणाला करू देत नाही. म्हणून त्या तळोदा शहरामध्ये जे आमचा मोठा समाज आहे आणि त्या समाजाला फार अडचण आहे घरकुल बांधण्यासाठी किंवा रस्ता करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी.
नमस्कार, मी चंदू भैया. आता शिवसेनेच्या माध्यमातून दर शुक्रवारी आम्ही तळोदा येथे शिवसेनेच्या कार्यालयामध्ये येत असतो आणि तळोदा शहरातील नागरिकांनी तळोदा शहरामध्ये असलेली घरं किंवा बारगळ संस्थांच्या वतीने त्यांच्या विविध कामांमध्ये कसा व्यत्यय आणला जातो अशा तक्रारी आमच्याकडे केल्या. काही प्रमाणामध्ये घरकुलांचा लाभसुद्धा गरिबाला मिळत नाही, कारण जमीन संस्थांच्या नावावरती आहे किंवा बारगळ संस्थान हे त्या जमिनीचा दावा करतं. खरं म्हणजे संस्थानं ही 1950 पासूनच खालसा झालेली आहेत. त्याच्यानंतर राजा महाराजांचं राज्यसुद्धा स्वर्गीय इंदिरा गांधीच्या राजवटीमध्ये सगळं सरकार जमा होऊन गेलेलं असताना सुद्धा एखाद्या कागदाची, एखाद्या अधिकाऱ्याची चूक की बारगळ संस्थानला कंस त्यावेळेला केलं गेलं नाही आणि ते संस्थानाचं नाव इथं येत आहे. पण हजारो नागरिकांना जर त्याच्या अडचणी येत असतील, त्यांना त्रास होत असेल, तर या सगळ्या त्रासातून, या अडचणीतून मार्ग काढण्यासाठी देण्यासाठी शिवसेना कटिबद्ध आहे. मी सर्व जनतेला विनंती करतो की ज्यांच्या ज्यांना बारगळांच्या नावाने या जमिनीमध्ये अडचणी येतात किंवा सरकारी लाभ मिळायच्यासाठी ते वंचित असतात, जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी काय करता येईल याचा आपण विचार विनिमय करू, चर्चा करू. प्रसंगी मी सांगितल्याप्रमाणे बारगळ परिवाराशी सुद्धा मी आणि आमशादादा पाडवी आम्ही बोलू. जर न्याय किंवा मार्ग निघून गेला तर चांगली गोष्ट आहे. जे संवादाने घडेल ते वादाने मिटत नाही आणि शेवटी जर संवाद चांगला असला आणि न्याय मिळू, आम्हाला जनतेसाठी भांडायचं आहे, आमचा काही स्वार्थ नाही, पण जनतेला न्याय मिळवून देता आला तर 100% मिळवून देण्याचा प्रयत्न करू. नाहीतर मग शासन स्तरावरती आदरणीय एकनाथ शिंदे साहेबाकडे महसूलची बैठक लावू, त्याच्यातून मार्ग काढून देण्याचा प्रयत्न करू. नाहीतर मग सर्वोच्च न्यायालय तर आहेच, सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा लोकांच्या हितासाठी शिवसेनेच्या माध्यमातून वकील उभे करण्यात येतील आणि शिवसेनेच्या माध्यमातूनच तळोदा शहराच्या जनतेला आम्ही न्याय मिळवून देऊ, अशी ग्वाही तुम्हाला देतो.